केजचा माझ्याकडे ॲडिशनल चार्ज आहे. मी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई आहे. केजला मला येणं जाणं असतं आणि दरवेळी येताना काहीतरी नवीन नवीन चित्र मला केजमध्ये दिसत असतं. तर परवा मी केजला निघालो असताना किंवा आज येत असताना मला फार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे झेंडे दिसले. म्हणजे हे तर कुठं देशामध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही की एवढा सजवलेला आपला हायवे आहे. तर इच्छा एवढीच आहे की बाबा त्या झेंड्यांमुळे कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे. कारण असे लूज झेंडे असतात, लावणाऱ्याने व्यवस्थित लावलेले नसतात, झेंडा खाली पडतो आणि आमच्या काळजात तसं होतं, बाबा आता काय होणार इथून पुढे. त्यामुळे जे झेंडे लावतात, जे आयोजक आहेत त्यांनी काळजी घ्यावी. आपण लावलेला झेंडा किंवा आपण लावलेलं होर्डिंग हे वाऱ्यानं पडणार नाही, तुटणार नाही, फाटणार नाही. कारण संशय आणि मिसइन्फॉर्मेशन हा फार जोरात पसरतात. सोशल मीडिया आहे, एखादी समाजविघातक व्यक्ती असते ज्याला फक्त आणि फक्त समाजामध्ये हिंसाच पाहिजे असते, अशा लोकांच्याकडून त्या अफवा पसरवल्या जातात, तर ते काही होणार नाही. आता आपण गणेशोत्सवाच्या संदर्भात ही शांती समितीची बैठक बोलवलेली आहे. तर आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे की राज्य सरकारने ह्यावेळीचा गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून डिक्लेअर केलेला आहे? माहिती आहे सगळ्यांना या बाबतीत? तर राज्य महोत्सव याचा अर्थ हा कुठल्याही एका व्यक्ती, समुदाय, प्रांत यांचा उत्सव राहिलेला नसून हा राज्याचा उत्सव आहे. आपलं राज्य, महाराष्ट्र राज्य संपूर्ण देशामध्ये ह्या एका उत्सवासाठी ओळखलं जातं. संपूर्ण देशभरातून, जगभरातून लोक हा उत्सव बघण्यासाठी आपल्याकडे येत असतात, मुंबईमध्ये येतात लोकांसाठी. तर त्यामुळं ह्या राज्य महोत्सवाला आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. कारण त्या वर्षी घडलेली गोष्ट ही त्या वर्षापर्यंत मर्यादित राहत नसते. पुढचे अनेक वर्ष, दशकं त्या गोष्टींचा परिणाम जाणवत राहतो. त्यामुळं सर्व गणेश मंडळांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यावी की आपल्यामुळं ह्या शहराला कुठल्याही प्रकारचा डाग लागता कामा नये. त्यानंतर बरीच मंडळं समाज उपयोगी किंवा सामाजिक संदेश देणारे देखावे तयार करत असतात. अतिशय चांगली गोष्ट आहे. आपण सर्वांनी प्रयत्न करावा की आपला बाप्पा हा फक्त धागडधिंग्यापुरता मर्यादित न ठेवता आपल्या मंडळात लोक येत असतात, बाहेरचे लोक येत असतात, त्यांना काहीतरी चांगला संदेश द्यावा, याचा देखील आपल्या बाप्पाचा असा देखील उपयोग केला जाऊ शकतो. आता मला माहित नाही आपल्यापैकी किती मंडळ इको बाप्पा साजरा करतात. आहे का कोण शाडूची मूर्ती घेणारे?
पीओपीच्या मूर्त्या आपण सर्रास वापरतो, फार मोठ्या मोठ्या मूर्त्या वापरतो, पण पीओपीची मूर्ती आपल्या वातावरणामध्ये किंवा आपल्या जे काही इकॉलॉजी आहे ते लवकर डिसइंटिग्रेट होत नाही, ती मूर्ती तशीच राहते. आणि जेव्हा तुम्ही बघता डिसेंबर नोव्हेंबरच्या आसपास जेव्हा पाणी आटायला चालू होतं तेव्हा भग्न अवस्थेत पडलेल्या मूर्त्या आपल्या संवेदना त्यावेळी शून्य झालेल्या असतात. एकदा का विसर्जन झालं की त्या गणपतीकडे पुन्हा कधी बघायचंच नाही. त्या गणपतीचे हात तुटू दे, पाय तुटू दे, नाक तुटू दे, सोंड तुटू दे, काही आपल्याला फरक पडत नाही. तर शाडूच्या मूर्त्या वापरायला चालू करा. आपण फार मोठी वर्गणी काढतो कारण आपल्याला सगळ्यांना दाखवायचं असतं, आपल्याला ईर्ष्या असते दुसऱ्यांसोबत की माझा बाप्पा एवढा मोठा आहे. कधीतरी इको बाप्पा साजरा करून बघा, तर बाप्पाला प्रॉपर गुडवाई तरी द्या बाबा, कारण नंतर जे भयानक चित्र दिसतं त्याच्याकडे कुणालाही बघू वाटत नाही. गणपतीच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या रील्स टाकणारे, स्वतःचा मंडळ एवढा आहे चांगला आहे दाखवणारे रील्स स्टार पण कधी त्या बाप्पाला दाखवत नाही. तर त्यावेळी ही काळजी पण घ्यावी आपण की जो बाप्पा आपण आणत आहोत, जी मूर्ती पूजा आपण करत आहोत ती इको फ्रेंडली आहे का? कारण आता दिवसेंदिवस मंडळाची संख्या वाढत आहे, मूर्तींची साईज वाढत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तयार होणारं प्लास्टर ऑफ पॅरिस, ते पाण्यात बुडवल्यानंतर तयार होणारं जिप्सम, केमिकल कलर, मूर्तीवरची जी वापरली जाणारी चकमक आहे जी कोणत्याही वातावरणात डिसइंटिग्रेट होत नाही, त्यात काय होत असेल? आपल्याच पाण्याच्या स्रोतामध्ये त्या गोष्टी पुन्हा येतात. तेच केमिकल कधीतरी आपल्या खाण्यातून पाण्यातून येतात. त्यामुळं काही लोकांच्या डोक्यात जर प्रकाश पडला ह्या बाबतीमध्ये तर तो नक्कीच चांगली गोष्ट आहे. डीजे बाबाच्या सूचना मी सगळ्यात शेवटी देईन. सगळ्यात आधी आपण बाकीच्या गोष्टी हे करून घेऊया. सगळ्यात महत्वाची गोष्ट, गुटखा खाणारे लोक. आपल्या इथं देखील काही लोक आहेत ज्यांचा एका साईडचा गाल फुगलेला दिसतो बसल्या बसल्या. मी पॉइंट आउट करणार नाही कारण अतिशय बदनामी होईल त्या लोकांची की पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गुटखा खाऊन येता. आपल्याकडे कोटपा नावाचा कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत तुम्हाला आम्ही कोर्टात घेऊन जाऊ शकतो. आता उद्या पण त्याचा निकाल लागू शकतो. करायचं का तसं? श्रावणामध्ये तुम्ही एक महिना नॉनव्हेज खात नाही, प्रयत्न तरी करून बघा जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंत गुटखा न खाण्याचा. आहे कोणाच्यात हिंमत आहे का बाबा मी गुटखा खातो पण जोपर्यंत गणपती तोपर्यंत गुटखा खाणार नाही आणि रस्ता कलरफुल करणार नाही? थोडा तरी कॉमन सेन्स आपल्यामध्ये पाहिजे. आपल्या म्हणण्यानुसार किंवा आपल्या डोक्यानुसार आपलं घर सोडल्यास जगातल्या सगळ्या ठिकाणी थुंकायचा आपला अधिकार हो ना? अशी कुठली जागा आहे का जिथं आपण थुंकत नाही? मराठी शाळा, बस स्टेशन, अगदी पोलीस स्टेशन, इथं पण तुम्हाला म्हणजे भीती वाटत नाही की बाबा आपण काय थुंकतोय, आपल्या थुंकण्यातून किती बॅक्टेरिया बाहेर जात असेल? काहीच नाही. ज्याप्रमाणे मला नाही बोलायचं.
आपण आपल्या माइंडला कंट्रोलच करू शकत नाही का थुकण्यापासून? नाही खाल्ला तुम्ही दहा बारा दिवस गुटखा तर काय फरक पडतोय? तसा पण बॅन आहे महाराष्ट्रात गुटखा. एक गुटख्याची पुडी किती रुपयाला येते?
दोन रुपये.
देणार नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, डीजे चालू देणार नाही. मी स्पष्ट सांगतो, सरांनी पण सांगितलं, मी पण सांगतो, डीजे चालू देणार नाही. आणि एक दिवस तुमचा, बाकी सगळे दिवस आमचे, हे तुम्हाला माहिती आहे सर्वांना. आपल्या शहरामध्ये चौऱ्याऐंशी सी सी टी व्ही आहेत, सर्व ॲक्टिव्ह झालेले आहेत, सर्व C C T V high रिझोल्युशनचे आहेत. शंभर मीटरवरचा माणूस सुद्धा आम्ही झूम करून त्याला कॅच करू शकतो. सर्व महत्त्वाच्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे, विथ लाऊडस्पीकर आहे. जे काय डीजे लावल्यावर जे काय बिभत्स नाच गाणं होतं हे सगळं आम्ही शूट करू शकतो, करत आहोत आणि हे दाखवण्यात येईल या गोष्टी. मी ऑलरेडी शहरामध्ये सर्वांना याबाबत ऑलमोस्ट सर्वांना, सर्व नागरिकांना सांगितलेलं आहे. ज्याला डीजेवर खूपच प्रेम असेल त्याने आपल्या घरातली वयस्कर मंडळी, लहान मुलं त्यांना आणून डीजे समोर आणून बसवावं, मग त्यांना दुःख कळेल काय प्रॉब्लेम आहे. हा उत्सव सर्व नागरिकांचा आहे, हा फक्त दोन टक्के नागरिकांचा नाही डीजे समोर नाचणार आहे. आणि ह्या फक्त दोन टक्क्यासाठी पोलीस आहे, अठ्ठ्याण्णव टक्केसाठी पोलीस नाही. मी ऑलरेडी अगोदरच सांगितलेलं आहे. आम्ही शांतताप्रिय नागरिकांच्या कोणत्याही आनंदामध्ये बाधा निर्माण करणार नाही. तर मी परत प्रत्येकाला विनंती करतो, आता मी बऱ्याच लोकांना विचारलं, आम्ही ॲडव्हान्स दिला, असं झालं तसं झालं, तो तुमचा प्रश्न आहे, त्याच्याशी आम्हाला प्रशासनाला काही घेणं देणं नाही. डीजे चालवू देणार नाही. सर, तुमच्या सगळ्या सूचनांची नोंद घेतलेली आहे, सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची नोंद घेतलेली आहे, त्यांच्या तक्रारींची. चांगल्यात चांगला उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सर्वस्व अर्पण करून, प्रशासन सर्वस्व अर्पण करून आम्ही तुमच्या आनंदात सहभागी होऊ. चांगल्यात चांगला उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. यानंतर मी माझे सहकारी A P I Mahesh Kshirsagar साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या शांतता समितीच्या बैठकीची सांगता करावी.
धन्यवाद सर.
डायरेक्ट करायचं का करप्शन कशाला सोडायचं?
आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद आणि शहरातील ख्वाजाबाबा यांच्या संदलच्या अनुषंगाने विविध धर्मांच्या उत्सवांच्या अनुषंगाने आज पोलीस स्टेशन केज यांच्याकडून
केज पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक.
हद्दीतील सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी शांतता समितीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शांतता समितीच्या शांतता कमिटीच्या बैठक ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक Shri Rishikesh Shinde sir I P S Ambajogai उपविभाग, ज्यांच्याकडे केज उपविभागाचा अतिरिक्त कार्यभार आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार श्री राकेश दिड्डे सर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले केज नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री धोपे साहेब आणि आपल्या एम एस सी बी विभागाच्या अधिकारी श्री सय्यद मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शांतता समितीच्या बैठकीच्या अनुषंगाने मी केज पोलीस स्टेशनतर्फे मान्यवरांचं खूप खूप स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या विनंतीला मान देऊन हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी, ईद ए मिलाद अनुषंगाने आलेले मुस्लिम बांधव, शहरातील ख्वाजाबाबा दर्गा पदाधिकारी, वेगवेगळ्या भागातील आलेले पत्रकार बांधव, सर्व प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील यांचं सुद्धा मी पोलीस स्टेशन केजच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांची नावं घेणं शक्य नाही. विविध सणांच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनकडून नेहमीच वर्षात बरेच आपले सण आहेत, वेगवेगळे धर्म आहेत आणि या सणांच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनकडून किंवा प्रशासनाकडून वेगवेगळे वेळी शांतता समितीच्या बैठकांचं आयोजन करण्यात येतं. या शांतता समितीच्या बैठकांमध्ये वेगवेगळे पदाधिकारी असतात, समितीचे सदस्य असतात, प्रशासनातले अधिकारी असतात. या सर्वांनी मिळून समाजामध्ये शांतता कशी राहील, सर्व नागरिकांना सण उत्सव शांततेने आणि उत्साहाने कसे साजरे करता येतील याच्यासाठी प्रशासन नेहमी प्रयत्न करत असतं आणि म्हणून आज या शांतता समितीच्या बैठकीचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे.
मी प्रास्ताविक सादर करताना यानंतर मी या ठिकाणी आपली शांतता समितीची बैठक किंवा तास दीड तास तरी चालेल, मी जास्त न बोलता या ठिकाणी सुरुवातीलाच गणेश मंडळाचे पदाधिकारी असतील, ईद ए मिलाद संबंधाने पदाधिकारी असतील आणि संदल निमित्ताने पदाधिकारी असतील, पत्रकार बांधव असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, पोलीस मित्र असतील, पोलीस पाटील असतील, यांना मी वन बाय वन विनंती करतो, आपण आपलं मनोगत, आपले विचार, आपली शंका, तक्रार, अडचण शॉर्टमध्ये संख्या जास्त असल्या कारणाने आपण या ठिकाणी मांडायची आहे. पोलीस स्टेशन स्तरावर मागील काही दिवसामध्ये आपण शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये आपण अनेक मान्यवर नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना बोलण्याची सुद्धा संधी दिली होती. अनेक नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या होत्या. पोलीस विभाग असेल, नगरपंचायत विभाग असेल, एम एस सी बी विभाग असेल, या सर्व तक्रारींची, अडचणींची तक्रार किंवा अडचण याची पोलीस स्टेशनने गांभीर्यपूर्वक नोंद घेतली होती. काही लोक जर या ठिकाणी त्या बैठकीतले आज आले असतील तर त्यांना माहिती असेल, आपण गांभीर्यपूर्वक तुमच्या अडचणींची नोंद घेतली होती आणि या अडचणी सोडवण्यासंदर्भात आपण वेगवेगळ्या प्रशासकीय विभागांना कोऑर्डिनेट सुद्धा केलं होतं. माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय शिवसाहेब असतील, माननीय सय्यद मॅडम असतील किंवा इतर विभाग असेल, पी डब्ल्यू विभाग असेल, आपण सर्वांना कोऑर्डिनेट केलेला आहे आणि बऱ्यापैकी समस्यांचं निराकरण या सर्व विभागांनी आपल्याला करून दिलेलं आहे. तरी सुद्धा आपल्या आज काही समस्या असतील आपण सांगू शकता. कृपया आपल्या समस्या आपण शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. या सर्वाचा उद्देश हा आहे की नागरिक म्हणून सार्वजनिक ठिकाणी आपण सण उत्सव साजरा करत असताना आपल्यामुळे सामान्य माणसांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. आपण रस्त्यावर सार्वजनिकरित्या सण उत्सव साजरे करत आहोत, त्यामुळे सामान्य नागरिकांना आपल्या उत्सवामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जास्त न बोलता मी आपल्याला आवाहन करतो, आपल्याला विनंती करतो, आपण वन बाय वन सुरुवातीला आपण ग्रामीण भागातील असतील, आपल्या काही समस्या असतील तर आपण सांगाव्यात. सर्व समस्या ह्या गणपती उत्सव अनुषंगाने, ईद ए मिलाद अनुषंगाने शांततेने उत्सव कसा साजरा होईल या संबंधित असाव्यात. कृपया याची सुद्धा सर्व उपस्थितांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद शिव सर आणि धन्यवाद तहसीलदार सर, आपण मार्गदर्शन केलेलं आहे.